परंतु तो निधी कसा मिळवायचा हा सुद्धा प्रयत्न महाराज साहेबांनी केला आणि त्यावेळेला कर्ज रोखे काढले आणि कर्ज रोख्यांच्या स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणावरती निधी एकत्रित केला आणि कृष्णा खोऱ्याचं पाणी अडवलं, धरणं बांधली, धरणाला कॅनॉल काढले. आणि आज आपण नशिबाने फलटण, फलटणला तीन कॅनॉल आहेत. महाराष्ट्रामध्ये एकमेव असा तालुका आहे की एका तालुक्यामध्ये तीन कॅनॉल असणारा एकमेव फलटण तालुका आहे. तुम्हाला माहिती आहे, निरा उजवा काल निरा उजवा कालवा असेल किंवा दोन बलकवडीचा कालवा असेल ना, तर जो देवगडचा कालवा आहे तो बुंदेलकर पाईपलाईन येतोय, त्या कालव्याचं काम सुद्धा पाडेगावपर्यंत पूर्ण केलं आणि जवळपास दीडशे किलोमीटर बलकवडीचा कालवा काढला आणि आज किती आंबोली या भागामध्ये ते पाणी आता आलेले आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या मध्ये आर्थिक क्रांती झाली, शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव मिळू लागला, बंद पडलेले कारखाने महाराज साहेबांनी सुरू केले, पूर्ण क्षमतेने चालवले, अनेक लोकांचे प्रपंच वाचवले. त्याचबरोबर औद्योगिक क्षेत्रामध्ये महाराज साहेबांनी खूप मोठं काम केलं. आपला कमिन्स हा मेगा प्रोजेक्ट आहे, देशाच्या नव्हे तर जगाच्या नकाशावरती फलटणचं नाव कोरलं गेलं. कमिन्स हा अमेरिकन कंपनी आहे आणि त्या कंपनीचं भारतातलं सर्वात मोठं युनिट हे फलटण तालुक्यामध्ये उभा केलं. त्याच्या माध्यमातून जवळपास सात ते आठ हजार लोकांना नोकरी मिळाली. त्याचबरोबर आता अनिकेत बाबांची एक कंपनी महेंद्र लॉजिस्टिक, याच्यामध्ये सुद्धा शेकडो लोकांना नोकरी प्राप्त झालेली आहे. श्रीमंत संजीव राजे यांच्या माध्यमातून Govind milk and milk product सुरू झाला. ही कंपनी आपल्याला फलटणकरांना त्याचं कौतुक नाही, परंतु संजीव राजाचा हा प्रकल्प देशाच्या नकाशावरती आहे आणि त्याची उत्पादनं विशेष करून म्हणजे भारताच्या बाहेर जात आहेत. दुबईमध्ये त्यांचं ऑफिस आहे. त्या गोविंद मिल्क अँड मिल्क प्रोडक्टच्या माध्यमातून जवळपास चार ते पाच हजार महिलांना रोजगार मिळवून दिला. त्याचबरोबर महाराज साहेबांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठी क्रांती केली. तुम्हाला माहिती आहे, फक्त एमबीबीएस कॉलेज सोडलं तर सगळी कॉलेजेस आपल्या फलटणमध्ये आणलेली आहेत. नर्सिंग कॉलेज असेल, एमबीए कॉलेज असेल, एमएससी कॉलेज असेल, हॉर्टिकल्चर कॉलेज असेल, ऍग्रिकल्चर कॉलेज असेल, आता फार्मसी कॉलेज असेल, असे अनेक कॉलेज महाराज साहेबांनी आणले आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा जी शिकलेली मुळे त्यांना नोकऱ्या प्राप्त झाल्या. जवळपास मी असं म्हणेन की महाराज साहेबांच्या माध्यमामधून फलटण तालुक्यातील पंधरा ते वीस हजार बेरोजगारांना नोकरी देण्याचं काम महाराज साहेबांनी केलं. आज महाराज साहेबांच्यावरती आरोप केला जातो की महाराज साहेबांनी काय केलं. अहो तुम्हाला कसं असतं, डोळ्यावरती जर पट्टी बांधली तर काहीच दिसत नाही आणि त्यांनी तशी पट्टी बांधलेली विरोधकांनी डोळ्यावरती आणि म्हणून त्यांना महाराज साहेबांचा विकास दिसत नाही. आम्ही आता उलट असं विचारतो की महाराज साहेबांनी या तालुक्यामध्ये काय करायचं तेवढं एवढं शिल्लक तेवढं आम्हाला सांगा. गेल्या चार वर्षापासून नगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे, प्रशासक कुणाचं ऐकतोय हे आपल्या सर्वांना माहिती आहे.
जर ही निवडणूक दोन हजार बावीस साली झाली असती तर त्यावेळेला महाराज साहेबांनी जवळपास चौदा कोटी रुपयाचे फलटण शहरामध्ये सर्व रस्ते केले होते. गेल्या चार वर्षामध्ये बऱ्याच वेळेला मोठा पाऊस झाला, पावसामुळे रस्ते वाहून गेले. ते रस्ते मुद्दाम विरोधकांनी करायचे थांबवले, कारण का फलटण शहरातील जनता वैतागली पाहिजे. आणि तीस वर्ष महाराज साहेबांची नगरपालिकेमध्ये सत्ता आहे, त्याचं खापर महाराज साहेबांच्यावरती फुटलं पाहिजे आणि म्हणून जाणीवपूर्वक फलटण शहरातले रस्ते रोखडवले गेलेले आहेत. याचा सुद्धा आपण विचार करणं गरजेचं आहे. रस्ते कोण बघतंय आता तुम्हाला माहिती आहे, प्रशासकीय राजवटीमध्ये कुणाचा प्रशासक ऐकतो आणि कुणाच्या इशाऱ्यावर प्रशासक चालतोय याचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. म्हणजे फलटण शहर आणि फलटण तालुका जर तुम्ही पाहिला तर आज देशाच्या नकाशावरती नंबर एकचा तालुका आहे. सहजवारी बोललं जातं फलटणची बारामती कधी करणार, बारामती झाली पाहिजे, बारामती झाली पाहिजे. मी या उलट असं म्हणेल की बारामतीपेक्षा फलटण शहर स्वच्छ आहे, सुंदर आहे. बारामती तालुक्यामध्ये सुद्धा सिंचन एवढं नाहीये, साठ ते सत्तर टक्के सिंचन आहे. त्या तालुक्यामध्ये सुद्धा तीस ते बत्तीस गावाचे पिण्याच्या पाण्यातून आजही तडफडत आहेत. फलटण तालुक्यामध्ये तुम्ही एक गाव दाखवा की जिथं पिण्याच्या पाण्याचे टंचाई आहे. नव्वद टक्के सिंचनाखाली आलेला आपला फलटण तालुका आहे. सगळं शहर महाराज साहेबांना जातं, तरी पण विचारतात की काय केलं, आता काय करायचं काय राहिले तुम्ही सांगा. जनतेने खरं तर या गोष्टीचा खूप मोठ्या अर्थाने विचार केला पाहिजे की महाराज साहेबांच्या माध्यमामधून शैक्षणिक क्रांती झाली, औद्योगिक क्रांती झाली, जलक्रांती झाली, शिक्षणाच्या सोयी सुविधा तुम्हाला उपलब्ध करून दिल्या. आज महाराज साहेबांकडे जर तुम्ही गेला तर श्रीमंत संजीवराजे फलटण तालुक्यामध्ये असेल किंवा शहरामध्ये असेल, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात, प्रत्येकाच्या घरी जाऊन भेटी जातात. श्रीमंत रघुनाथराजे सुद्धा अनेक गोरगरिबांना दिलासा देण्याचं काम करत आहेत. आणि महाराज साहेबांचा दरवाजा तर सदा उघडा असतो, तुम्ही कधी जावा, अगदी महाराज साहेबांच्या किचन पर्यंत माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता जातो आणि तिथं जाऊन सुद्धा हक्काने सांगतो की इथं कॉफी करा, चहा करा. म्हणजे आज तसं बघितलं तर महाराज साहेबांच्या आपल्या फलटण तालुक्यामध्ये राजघराण्याच्या माध्यमामधून एवढं मोठं काम झालं की या राजघराण्याला श्रीमंत मालोजीराजे यांची परंपरा आहे. आणि ज्या वेळेला देशामध्ये संस्थाने विलीन झाली त्यावेळेला सर्वात पहिल्यांदा फलटण संस्थान विलीन झाला, चौसष्ट लाख रुपये त्या त्यावेळेचे महाराज साहेबांनी म्हणजे मालोजीराजे साहेबांनी सरकारचा सरकारच्या तिजोरीमध्ये जमा केले. आता त्या चौसष्ट लाखाची जर किंमत बघितली तर आज हजारो कोटी रुपये किंमत होईल. म्हणजे एवढे एवढे दानशूर, हे दानशूर कुटुंब आहे, प्रत्येकाला दिलासा या ठिकाणी मिळतो. एखादा दवाखान्यामध्ये एखाद्याची अडचण निर्माण झाली तर संजीव मदत करतात, रामराजे साहेब मदत करतात. ज्या कधीही तुम्ही महाराज साहेबांना फोन करा, कधीही फोन करा, महाराज साहेब प्रत्येकाचा फोन घेतात. चुकून जर एखादा फोन घेतला नाही तर लगेच त्याला पाच मिनिटाच्या कॉल येतो. ही महाराज साहेबांची परंपरा आहे.
काय काय बोलतायत विरोधक? जरा थोडं तरी ठीक आहे, निवडणुकीमध्ये एकमेकावरती आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु आरोप प्रत्यारोप होत असताना ते जनतेला पटले पाहिजेत आरोप, आणि जनतेला पटेल असे आरोप जर केले तर निश्चितपणे जनता तुमच्या बरोबर येईल. परंतु महाराज साहेब, फलटण शहरातील जनतेने ठरवले, शंभर टक्के ठरवले की काही झालं तर या वेळेला श्रीमंत अनिकेत राजे यांना प्रचंड मताधिक्याने विजय करायचा. अनिकेत राजांच्या नेतृत्वाखाली जे नगरसेवक उभे आहेत त्यांना प्रचंड मताधिक्याने विजय करायचं. सगळं बदललंय, मोटर बदललंय, सोमवार पेठ बदलली, मंगळवार पेठ बदलली, फलटण शहर सुद्धा बदलले. आपलं सुदैव आहे की आता आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवतोय ते महाराज साहेब असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील. शिंदे साहेबांची परवा सभा झाली, तुम्हाला माहिती आहे नगरपालिकेशी निगडीत असणारे जे खाते आहे नगरोत्थान, ते खातं सुद्धा नगरपालिकेशी निगडीत असणारं खातं सुद्धा शिंदे साहेबांच्याकडे. आणि त्यांनी सांगितले तुम्ही एक महिना जर अगोदर प्रवेश केला असता तर दोनशे कोटी रुपये फलटण शहराच्या विकासासाठी दिले असते. थोडं आपलं लेट झालं, परंतु लेट झालं तर आता थेट होणार आहे, एवढंही लक्षात ठेवा. हजारो कोटी रुपयाचा निधी आपल्या फलटण नगरपालिकेला येणार आहे. आणि श्रीमंत अनिकेत राजे यांचं वास्तव्य काही काळ पुण्यात राहिले, काय काय मुंबईमध्ये राहिले. त्यांनी अनेक त्यांच्याकडे अनेक दूरदृष्टी आहे, त्यांच्याकडे एक वेगळं विजन आहे आणि ते सगळे दूरदृष्टी घेऊन आणि सगळे विजन घेऊन आज ते फलटण शहरामध्ये त्यांनी आपल्या सर्वांचं नेतृत्व करण्याचं मान्य केले. त्यांना कुठेही दगाफटका न होता प्रचंड प्रचंड अशा मताधिक्याने आपण सर्वांनी विजयी करावं आणि पुन्हा एकदा श्रीमंत रामराजे यांच्या नेतृत्वाखाली फलटण नगर परिषद सर्वांनी निवडून द्यावे एवढंच या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.